हां, चालू आहे, सगळं चालू आहे. रुटीन त्यांचे टेस्ट वगैरे सगळं करून घेतले.
नमस्कार. आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या एच प्रभागात जी काही वायू गळती म्हणजे क्लोरीन वायूचा गळती झाली आणि जो काही अपघात झालेला आहे त्याबद्दल आपण अतिरिक्त आयुक्त संजय हेरवडे साहेब यांच्याशी बोलूया. साहेब, आज जी काही दुर्घटना घडलेली आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज सायंकाळच्या सुमाराला दिवाणमान डोंगरी या ठिकाणी पाण्याची जी टाकी आहे मोठी, त्याच्या खाली वॉलचं काम सुरू होतं दुरुस्तीचं आणि त्याच वेळेला नगर परिषदेच्या स्थापनेपासून एक क्लोरीनची 100 किलो वजनाची टाकी त्या ठिकाणी उभी होती. त्याला कर्मचाऱ्यांचा धक्का लागला असं प्रथमदर्शनी दिसतं आणि ती टाकी खाली पडल्यामुळं त्याचा वॉल खराब झाला आणि खराब झालेल्या वॉलमधून क्लोरीनची गळती सुरू झाली आणि त्याचा त्रास या परिसरातल्या लोकांना झालेला आहे.
आता त्या ठिकाणी अजून जी राहणारे दुसरे आजूबाजूच्या परिसरात लोक राहतात त्यांना किंवा इतर ठिकाणी ह्या क्लोरीनचा कोणता त्रास होण्याचा चान्सेस आहेत का?
नाही, आता या परिसरातले क्लोरीनच्या मात्रेची तीव्रता कमी झालेली आहे, त्यामुळे रहिवाशांनी, नागरिकांनी घाबरण्याचं कोणतंही कारण नाही. शिवाय ती टाकी जी आहे क्लोरीनची, ती आपण नष्ट करण्याकरता योग्य त्या ठिकाणी आपण पुढं पाठवलेली आहे. त्यामुळे त्याचा त्रास निश्चितपणाने या परिसराला होणार नाही. आणि त्याचबरोबर नागरिकांनी असं घाबरण्याचं काही कारण नाही. शहरामध्ये अशा पद्धतीच्या जर कुठं काही असेल तर आम्ही निश्चितपणाने तपासणी करतोय आणि योग्य ते खबरदारी महानगरपालिका घेत आहे त्याच्यामध्ये.
तर अतिरिक्त आयुक्त साहेबांचं म्हणणं आहे की ही एक दुर्घटना आहे आणि त्या ठिकाणी जुनी टाकी होती, त्यामुळे त्या ठिकाणी लिकेज झालेला आहे. परंतु असा प्रकार दुसऱ्या कुठे होणार असं नाही आहे. आम्ही सर्व तपासलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणचा जो काही वायू गळती झालेली तो आता हस्ते कमी झालेला आहे.